नाशिक सेंट्रल जेलमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप दीपक ढाकणे यांनी केलाय. नाशिक सेंट्रल जेलमध्ये सर्रास भ्रष्टाचार सुरू असून आरोपींना दहा ते पंधरा कार्ड्स देऊन लाखोंची उकळपट्टी होतीये, तर याबाबत न्यायालयात जाणार आहे असं दीपक ढाकणे यांनी म्हटलंय. नाशिक सेंट्रल जेलमध्ये सुरू असलेला सर्रास भ्रष्टाचार पुन्हा एकदा उघडकीस आलाय. जेल प्रशासनानं कैद्यांना घरच्यांशी बोलण्यासाठी दिलेली मर्यादित सुविधा आता भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या लूट यंत्रणेत बदलली आहे. या प्रकाराविरोधात दीपक ढाकणे यांनी लवकरच न्यायालयाचं दार ठोठावणार असल्याची माहिती दिली. तर नियमाप्रमाणे प्रत्येक कैद्याला नातेवाईकांशी बोलण्यासाठी एकच सिम कार्ड दिलं जातं. त्या कार्डवरून आठवड्यात फक्त तीन वेळा घरच्यांशी संवाद साधण्याची मुभा असते. मात्र जेलमधील काही भ्रष्ट अधिकारी आर्थिक देवाणघेवाण करून एका आरोपीला तब्बल दहा ते पंधरा कार्ड्स उपलब्ध करून देतात. एवढंच नव्हे तर आरोपी सुटकेनंतरही कार्ड परत घेतली जातात, पण ती जेलबाहेर कशी पोहोचतात? याशिवाय कार्ड पोलीस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय दिलं जात नाही. आर्थिक देवघेव करत अधिकारी ते करून देतात. याबाबत गंभीर शंका निर्माण झाली आहे. तर कैद्यांना विशेष वागणूक देण्यासाठी मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांची उकळपट्टी केली जात असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. दीपक ढाकणे यांनी या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी आणि नाशिक सेंट्रल जेलमधील भ्रष्टाचार तातडीनं थांबवावा अशी ठाम मागणी करत अनेक आरोप केलेत. तर आपण लवकरच न्यायालयात या प्रकाराविरोधात याचिका दाखल करून जेल प्रशासनातील अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा इशारा ढाकणे यांनी दिलाय.
मी दीपक रामभाऊ ढाकणे, नाशिक सेंट्रल जेलमधून पंधरा तारखेला मी निर्दोष मुक्त झालेलो आहे. तर हे जे माझ्या हातात कार्ड आहे, हे पर कायदे प्रत्येक कायद्याला एक कार्ड दिलं जातं जेलमध्ये कायदेशीर. पण माझ्याकडे असे अनेक कार्ड होते, कमीत कमी पंधरा कार्ड. हे कार्ड आमचं फक्त नातेवाईकांसंग बोलण्यासाठी दिले जातात, घरच्या लोकांसाठी. तर त्यात तीन नंबर आपण टाकू शकतो एका कार्डमध्ये, ते लिगली असतात. तर तिथं कार्डचा घोटाळा चालू असताना, म्हणजे तिथं कार्डचा घोटाळा आहे, तर आम्हाला पर कार्ड असे वीस वीस हजार रुपयांनी एक एक कार्ड बनवून दिले एक्स्ट्रामध्ये. तर माझ्याकडे असे पंधरा कार्ड होते कमी, आणि माझे पण त्यातले दोन कार्ड मी जेलच्या बाहेर आणलेले आहेत. हे कार्ड जेलच्या बाहेर पण नाही आणते, पण मी आणले बरोबर माझ्या पद्धतीने बनवण्यासाठी. माझ्याकडून ती सुप्रिटेंडेंट अरुणा मुकुडवार व तिथले मलवाड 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 साहेब म्हणून आहे ते, अशा दोघांनी मिळून हे सगळे पैसे घातलेले आमच्याकडून, पर कार्ड वीस हजार. हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे, याच्यासाठी मी हायकोर्टात पण धाव घेणार यांच्या विरोधात थोड्या दिवसात.
असे मला घरच्यांसंग बोलणं गरजेचं होतं, त्यामुळे मी हे कार्ड एक्स्ट्रामध्ये बनवून घेतले होते. माझी परिस्थिती चांगली होती म्हणून मी ते घेऊ शकलो, पण इतर काय ते घेऊ शकत नाही. एक कार्ड बी वापरणं मुश्किल होतं तिथं. अशा प्रकारे भ्रष्टाचार बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालेला. असे काही काही कैद्यांनी कार्ड बनवून घेतलेले आहेत. माझ्याकडेच पंधरा कार्ड होते म्हणल्यानंतर तीन हजार कैदी आहेत, त्या बाकीच्या कैद्यांकडे बी बरेच कार्ड होते बनलेले. काही लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या जेलमध्ये झालेला आहे या कार्डचा. या भ्रष्टाचार मागे कोण कोण आहे याचा पर्दाफाश झालाच पाहिजे. त्यातली दोन नावं तर मी सांगितलेली आहेत, एक सुप्रिटेंडेंट अरुणा मुकुटवार आणि दुसरा मालवाड. यांच्या विरोधात मी हायकोर्टात दावा दाखल, याचिका दाखल करणारच आहे याच्या विरोधात. माझे आई वडील खूप आजारी असल्या कारणाने मला त्यांच्या संग रोज संपर्कात राहणं गरजेचं होतं, म्हणून मी हे कार्ड बनवून घेतले होते. तसे माझं एका कार्डवर फक्त तीनदाच फोन व्हायचा आठवड्यात, त्यामुळे ते मला पुरत नसल्यामुळे मी मला तसे साहेब लागून तशी ऑफर आली की तुला आम्ही एक्स्ट्रा कार्ड बनवून देतो, त्यामुळं मग हा त्याच्या बदल्यात जे पैसे पाहिजे ते तू देत असेल तर आम्ही बनवून देतो. मग त्या हिशोबाने मी सगळा व्यवहार ठरला आमचा, पर कार्ड वीस हजार असे आम्ही पंधरा कार्ड बनवून घेतले होते जवळजवळ. तुम्ही याची चौकशी लावू शकता. आज पण मी ते नाव सांगतो तुम्हाला, किती कायद्यांच्या नावावर आमचे नाव नंबर चालू होते दुसऱ्यांच्या नावावर. अशा प्रकारे हे सगळा भ्रष्टाचार थांबला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. की बाकीच्या कैद्यांना जे त्रास होतो ह्याच्यामुळं, जे का कार्ड वाटले जातात एक्स्ट्रा, तर गोरगरीब कैद्यांना ते भेटत नाहीत ना, म्हणून हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे. याच्या विरोधात मी हायकोर्टात पण याचिका दाखल करणार आहे.
कैद्यांना फोन कैद्यांना जेलमधून जी फोन सुविधा दिली जाते ती फक्त नातेवाईकांचे फो नंबर फोन व्हेरिफिकेशन केले तरच मिळते आणि मग त्या कार्ड त्या कार्डमध्ये नातेवाईकांचे नंबर ॲड केले जातात. जेलमध्ये असे खूप कैदी आहेत ज्यांना कुणी जवळचे नातेवाईक नाहीत, त्यामुळे फोन कार्ड बनवलेले नसतात. मग जेल अधिकारी पैसे घेऊन अशा कैद्यांच्या नावावर आमच्यासारख्या कैद्यांना त्यांच्या नावावरचे कार्ड उपलब्ध करून देतात.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four.